शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असताना tapping आणि Ho'oponoponoचा कसा वापर करायचा हा एक प्रश्न विचारण्यात आला मला. त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. EFTच्या माध्यमातून आपलं लाईफ सहज आणि सोपं होतं. त्याचबरोबर जर Ho'oponoponoचा सखोलच जर आपण वापर करायला सुरुवात केली तर आपल्याला अजून आपलं लाईफ सहज आणि सोपं व्हायला मदत होते. सो या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण या कन्सेप्टचा डिटेलमध्ये जाऊन आपण शेअरिंग करत असतोय. आज असाच एक आपण विषय घेतलेला आहे. तो विषय असा आहे की आपल्याला एका व्हिडिओच्या खाली एक कमेंट आला होता. कमेंटच्या माध्यमातून एका व्ह्युअर्सनी प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करा, इतरांना मदत करा. तुम्ही निस्वार्थपणे इतरांना मदत केली तर नक्की युनिव्हर्सही तुम्हाला, म्हणजेच या ना त्या कारणाने तुम्हाला मदत करेल, अपॉर्च्युनिटी आणून देईल. व्हिडिओ नाही आवडला तरी सुद्धा तुम्ही तसं कमेंट करा, मी त्यामध्ये सुधारणा करेन. ठीक आहे. एका माइंड मॅपच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की या प्रश्नाचं उत्तर आपण कसं द्यायचं ते. प्रश्न पाहू सुरुवातीला आपण. सर, मी शेअर बाजारात काम करत आहे, मी एका स्ट्रॅटेजीवर काम करत आहे, पण एंट्री कशी घ्यायची हे ठरवणं जरा अवघड होत आहे. तर tapping किंवा Ho'oponoponoच्या माध्यमातून कसे करावे याबद्दल मला मदत करा. सो मी अनेक असे पॉइंट्स काढलेले आहेत. थोडंसं डिटेलमध्ये आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत, त्याच्यामुळे मी भरपूर पॉइंट्स काढलेले आहेत. हे पॉइंट्स वन बाय वन आपण समजून घेऊ. येस, सो पहिलाच पॉइंट आहे की हा प्रश्न कोणाचा आहे. मित्रांनो पहा, हा प्रश्न आहे त्या व्यक्तीबद्दल मला डिटेल काय माहित नाही. सरळ तो एका व्हिडिओच्या खाली कमेंट आली होती, ते कमेंटला मी उचललेला आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवतोय. बर, या कमेंटच्या माध्यमातून मला जे काही सांगायचं आहे तर हे सांगत असताना त्या प्रश्नकर्त्याचा, त्या व्ह्युअरचा मी आदर करतो, रिस्पेक्ट करतो. जर काही त्या त्या विचार करण्याच्या उलट माझं काही म्हणणं असेल तरी सुद्धा मी त्या व्यक्तीचा आदर करून बोलतोय. मला डायरेक्टली पॉइंट आउट करायचं नाहीये. जर काही त्यांना आवडलं नसेल तर त्यांनी समजून घ्यायचं की हे टेक्निकल डिस्कशन आहे, मला तुमच्या चुका सांगायचे नाहीये, तर हे टेक्निकल डिस्कशन आहे. ह्या टेक्निकल डिस्कशन मधून एक नॉलेज शेअरिंगचा माझा प्रयत्न आहे की ज्या माध्यमातून आपण एक लेवल कसं वरच्या लेवलला जाऊ हे आता आपण पाहणार आहोत. ओके, सो I hope हे एक डिस्क्लेमर तुम्हाला समजलं असेल. कम्प्लीट हे नॉलेज शेअरिंग आहे, कोणाच्या उणे दुणे काढायचा हा काय प्रश्न नाहीये. ठीक आहे, सो हे एक लक्षात घेतलं पाहिजे. तेवढी मॅच्युरिटी असेल असं मी अपेक्षा ठेवतो. आणि पुढच्या पॉईंटकडे जाऊ. दुसरा पॉईंट आहे, त्यामध्ये टेक्निकचा तुम्ही उल्लेख केलेला आहे की EFT आणि Ho'oponopono. Okay, मग हे EFT आणि Ho'oponopono काय आहे तर याचं बॅकग्राऊंड थोडंसं समजणं गरजेचं आहे. बॅकग्राऊंड समजत असताना बेसिक कन्सेप्ट करेक्ट कन्सेप्ट माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. सो EFT बद्दल बोलू सुरुवातीला. EFTच्या जो काही कन्सेप्ट आहेत, बेसिक कन्सेप्ट आहेत, ते या चॅनलवरतील अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की EFTचा बेसिक काय आहे, त्याचा वापर कसा करायचा, ते आपल्या सिस्टीममधून अनेक जो त्रास होत असतो आपल्याला, मग तो पैशांचा असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, अनेक लेवलवरती हा त्रास कसा रिलीज करायचा हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बॅकग्राऊंडचा म्हणजेच EFT आणि Ho'oponopono बॅकग्राऊंडचा हा माझा दुसरा जो पॉईंट आहे तो ओघानं डिस्कशनमध्ये येईलच, त्यावेळेस मी तुम्हाला ते ओपन करून सांगतो. पुढचा पॉईंट आहे हे कमेंट अनालिसिस. आता आपण काय करणार आहे, ही कमेंट काय आहे मी परत सांगतो. मी शेअर बाजारात काम करत आहे, मी एका स्ट्रॅटेजीवर काम करत आहे, पण एंट्री कशी घ्यायची हे ठरवणं जरा अवघड होत आहे, तर tapping किंवा Ho'oponoponoच्या माध्यमातून कसे करावे यावर मला मदत करा. सो ही कमेंट समजून घेत असताना मी थोडंसं अनालिसिस करायचा प्रयत्न केला. आता ही अनालिसिस करत असताना मी जे काही पॉईंट्स कन्सिडर केलेले आहेत ते वन बाय वन आता आपण पाहूया. त्यापैकी पहिला पॉईंट आहे तो डिसिजन घेताना या कमेंटमध्ये मला थोडासा गोंधळ दिसतोय, म्हणजे डिसिजन घेता येत नाही. अर्थातच सिंपल प्रश्न आहे, त्यामुळे मी तो समजून घेतलं की डिसिजन घेता येत नाही. पुढचा पॉईंट आहे की डाऊट आहे, स्वतःवरती डाऊट आहे. कसं आहे तर डिसिजन घेता येत नाही याचा अर्थ पास्ट मेमरी काहीतरी आहे, पास्ट मधील काहीतरी लॉसेस असतील, चुकलेले डिसिजन्स असतील, हे कुठंतरी मनामध्ये येतंय, तो एक ऑब्स्टॅकल ठरतोय. त्याच्यामुळं आता डिसिजन न घेण्याच्या किंवा गोंधळाची परिस्थिती असण्याच्या विचारात असलेला हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे म्हणजे पुढची एक गोष्ट आहे, एक भीती आहे, जर माझी एंट्री चुकली तर, जर हा म्हणजे हे थोडंसं पास्ट दबाव आहे ह्या डिसिजनवरती, मग ते भीती असू शकते, पैसा लॉस असलेला असू शकतोय. अपेक्षा काय आहे, इमोशनल क्लॅरिटी. म्हणजे पहा यामध्ये एक इमोशनल क्लॅरिटी पाहिजे की tapping आणि Ho'oponoponoच्या माध्यमातून एक इमोशन आहे, त्या इमोशन बद्दल क्लॅरिटी अपेक्षा ठेवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढची एक आहे की एक क्युरिओसिटी आहे की बाबा आपण tapping Ho'oponopono जर वापरलं तर माझी एंट्री व्यवस्थित राहील, माझी पोझिशन व्यवस्थित राहील आणि मला प्रॉफिट त्याच्यातून जनरेट करता येईल, हे एक क्युरिओसिटी आहे. ओके, हे थोडंसं माझ्या लक्षात आलं. पुढचा पॉईंट आहे डिसिजन थिंकिंग. म्हणजे शेअर मार्केटच्या बाबतीत एखादी पोझिशन घेत असताना, एंट्री घेत असताना तर त्याचं काय, कुठल्या लेवलवरती आपल्याला डिसिजन मेकिंग करणं गरजेचं आहे, त्याबद्दल आता आपण पाहू.
हा पॉइंट डिटेलमध्ये समजून सांगण्या अगोदर मित्रांनो, मला इथं एक महत्वाची गोष्ट मला शेअर करणं गरजेचं वाटतं आणि ती गोष्ट आहे माझ्याबद्दल. पहा, साधारण 2008 पासून EFT असेल किंवा Ho'oponopono असेल, ह्या गोष्टींचा मी अभ्यास करतोय. साधारण 17-18 वर्षे होऊन गेलेले आहेत आणि हे डिटेल मी अभ्यास करतोय. हे झालं एका बाजूला. माझ्याकडे असंख्य पुस्तकं आहेत. मी इंटरनॅशनल ट्रेनर ज्यांच्याकडून मी हे सगळं घेतोय, हे इंटरनॅशनल लेवलचे आहेत आणि हे माझ्या सेल्फ स्टडीसाठी मी करतोय आणि त्याच्यातून मी हे सगळं शेअरिंग करतोय. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, मी आर्थिकदृष्ट्या रिटायरमेंट घेतलेलं आहे वयाच्या 40 मध्येच. हे कुठल्या बेसिसवरती, तर जे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मग ते शेअर मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, मग हे सगळे ट्रेडिंग असेल, बाकीचा असेट क्लास असेल, रिअल इस्टेट असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून हे असेट क्लास समजून घेऊन त्याच्या आधारे हे सगळं मी करून एका पोझिशनवरती मी माझा ऍक्टिव्ह जॉब क्विट करून हे सगळं मी पॅशनेटली करतोय मित्रांनो. मी हे सगळं करत असताना फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट इत्थंभूत मला माहिती आहेत किंवा मी ते लर्निंग करतोय आणि लर्निंग करून हे शेअरिंग करतोय. मग मला इथं हा तो पॉइंट कनेक्ट करण्याचा मुद्दा असा आहे की EFT असेल, Ho'oponopono असेल आणि हे सगळे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स असतील, हे दोन्हीचा कसा वापर करायचा याचा माझं प्रॅक्टिकली माझे स्वतःचे असे भरपूर असा अनुभव आहे. तुम्ही Bhujangrao Shelake म्युच्युअल फंड नावाचा युट्यूबवरती दुसरा चॅनल आहे, त्या चॅनलच्या माध्यमातून मी भरपूर असे फायनान्शियल कन्सेप्ट जे पर्सनल फायनान्सशी रिलेटेड आहेत की जे आपल्या दैनंदिन उपयोगात येतात, असे खूप फायदेशीर कन्सेप्ट मी सांगण्याचा त्या चॅनलवरती प्रयत्न करतोय. सो तुम्ही ते पहा, पाहत नसेल तर, आणि त्याचबरोबर त्या चॅनललाही सपोर्ट करा मित्रांनो, कारण त्याच्यावरती जे काही वेगवेगळे कन्सेप्ट आपले अपलोड होत करत असतोय मी, तेही तुम्हाला अपडेट भेटत राहतील. बरं, मी हे का आता सांगतोय, तर या कमेंटचं पुढची जी स्टेज आहे डिसिजन थिंकिंगची, ती डिटेलमध्ये आता आपण पाहणार आहोत. सो ते पाहत असताना मित्रांनो, पहिला त्यातला पॉइंट आहे तो आहे share market basics. So share मार्केटचं हे बेसिक्स आपल्याला समजलं पाहिजे. कुठल्याही शेअरची किंमत ही अशी कधीच हवेत वाढत नाहीये, तर तो शेअर्स म्हणजे ते प्रोडक्ट विकलं जातं, विकल्यामुळं त्या कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये प्रॉफिट दिसतो, ते दिसल्यानंतरच खऱ्या अर्थानं त्याची एक रिॲक्शन म्हणून हे शेअर व्हॅल्यूमध्ये आपल्याला दिसत असते. म्हणजे हे बेसिक हे सगळं लॉजिक आपल्याला समजलं पाहिजे. कुठलीही शेअरची व्हॅल्यू कधीच हवेत अशी वाढत नाही, त्याच्या पाठीमागं स्ट्रॉंग लॉजिक असतं.
आणि हे थोडक्यातच सांगतोय, याच्यामध्ये डिटेल जाण्यात काय पॉईंट नाही आपल्याला. त्याचबरोबर फंडामेंटल अनालिसिस, कुठल्याही कंपनीचं फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय पॅरामीटर्स आहेत. साधारण मी ज्यावेळेस स्क्रीनिंग करत असतो त्यावेळेस 14 ते 15 पॅरामीटर्स मी सगळे स्क्रीन करून तो स्टॉक्स सिलेक्शन करत असतोय. मग हे सगळे फंडामेंटल पॅरामीटर्स आपल्याला इत्थंभूत पहिल्यांदा पाहता आले पाहिजे. त्याचबरोबर पुढचा आहे टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिससाठी असंख्य इंडिकेटर्स आहेत. हे सगळे इंडिकेटर्स, त्यातले ठराविक आणि महत्वाचे इंडिकेटर्स, ज्या इंडिकेटरचा आणि आपला स्वभाव असा मिळता जुळता आहे ते आपल्याला वापरता आले पाहिजेत आणि त्याचा वापर करून आपल्याला ते पोझिशन घेताना विचारात घेतलं गेलं पाहिजे. आणि गायडन्स, जर एखाद्या ठिकाणी आपल्याला माहिती नसेल, कन्फ्युजन असेल, तर ह्या फंडामेंटल टेक्निकल ह्या बेसिसच्या आधारे डिसिजन घेता येत नसेल तर आपल्याला गायडन्सची गरज आहे, तर गायडन्स पण घेतला पाहिजे. सगळंच काय आपल्याला येतं असं नाही आहे. मीही माझ्या मेंटरचं मी गाईड घेत असतो ज्यावेळेस मला एखादं कन्फ्युजन होत असेल तर. सो हे सांगण्याचं कारण काय आहे, तर हा जो पार्ट आहे हे सगळं फंडामेंटल टेक्निकल असेसमेंट हे करणं ट्रेडिंग करत असताना किंवा एखादी पोझिशन घेत असताना हे आपण टाळू शकत नाहीये. केवळ EFT, केवळ Ho'oponopono करून जर आपण पोझिशन घेत असेल तर हे मोठी चूक ठरू शकते आपली, because हे नॉलेज अतिशय महत्वाचं आहे. मला वाटतंय शेअरची किंमत वाढावी, मला वाटतंय, मग मला वाटतंय tapping करून मी शेअरची किंमत वाढावी, मी Ho'oponopono करतोय, हे करतोय, ते करतोय, असं शेअरची किंमत वाढत नाहीये. त्याच्या पाठीमागं खूप डायनॅमिक्स असतंय ते शेअरची किंमत वाढण्यासाठी. एक गोष्ट नसते, हजारो लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व राहतात ते काम करत असताना, त्याचा एकत्रित परिणाम म्हणून ते शेअरची किंमत वाढत असते. केवळ मी tapping केलं आणि मी Ho'oponopono केलं म्हणून ते शेअरची किंमत वाढत नाही मित्रांनो. हे कुठेतरी काही युट्यूब चॅनलवरती काही लोक बोलतात की मी Ho'oponopono केलं आणि माझ्या शेअरची व्हॅल्यू वाढली, मला प्रॉफिट झालं वगैरे वगैरे. हे कुठेतरी हे वरवरचं आहे. आपल्याला आधारभूत निर्णय घेणं गरजेचं आहे. हवेत निर्णय घेऊन काही उपयोग नाही. कुठं तर ते चुकीच्या, म्हणजे हे अत्यंत चांगली प्रभावी टेक्निक्स आहेत, याचा कुठेतरी चुकीचा किंवा मर्यादित स्वरूपाचा वापर व्हायला नको असं मला खूप प्रामाणिकपणे वाटतं. सो हे ज्यावेळेस आपण डिसिजन घेतो, ह्या डिसिजन घेत असताना हे सगळे विचारात घेणं गरजेचं आहे. पुढचा पॉईंट आहे प्रॉब्लेम. आता आपला प्रॉब्लेम असा आहे की ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये काम करतो किंवा शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट घेण्यासाठी म्हणून आपण काम करतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे ज्या काही टेक्निक्स आहेत ह्या डिफरंट मॉडेलिटीज आहेत, जसं law of attraction, EFT, Ho'oponopono, gratitude असेल, बुक रिडिंग असेल. बुक रिडिंग पण एक टेक्निक आहे मित्रांनो, ह्याचा पण आपण प्रभावीपणे वापर करता आला पाहिजे, बट असो. सो हे जे काही डिफरंट मॉडेलिटीज आहेत ना, ह्या मॉडेलिटीचा मूळ गाभा जो आहे तो गाभा असा आहे की आपल्या सिस्टीममधील म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामधील संघर्ष कमी करणे.
फायद्यासाठी म्हणून जो आपण विचार करतोय तो विचार करणंच कुठेतरी एक मॅनिप्युलेटिव्ह आहे. कदाचित मी हे सांगताना तुम्हाला पटणार नाही, पण आपण ह्या सगळ्या मॉडॅलिटीज माझ्या फायद्यासाठी वापर करण्यासाठी मग मी करायला लागलो, हा विचारच कुठेतरी मॅनिप्युलेटिव्ह आहे. मग योग्य विचार कसा आहे, तर आपल्याला दैनंदिन आयुष्यात संघर्ष कमी करण्यासाठी म्हणून हा वापर केला पाहिजे. फायदा जो होणार आहे हा फायदा हा बोनस आहे किंवा फायदा is a ultimate result. फायदा रिझल्ट आहे, बोनस स्वरूपात आहे तो. मग संघर्ष कमी करणं, मग संघर्षमध्ये काय येतंय, प्रामुख्याने पैशांबद्दल जर विचार केला ट्रेडिंगमध्ये, because basic काय करतो आपण की फायदा व्हावा. मग फायदा व्हावा हे कशासाठी विचार करतोय, तर काहीतरी आपल्याला कमी आहे. कमी काय आहे तर पैसा कमी आहे. मग पैसा कमी असल्यामुळं जो त्रास होतो त्या त्रासावरती ज्यावेळेस आपण काम करतो, त्रासाच्या रिलेटेड ज्या काही बिलीफ सिस्टम्स आहेत त्या बिलीफ सिस्टम ज्यावेळेस आपण रिलीज करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस तुम्हाला असंख्य ऑपॉर्च्युनिटी भेटत राहतील. हे खरं मेकॅनिझम आहे. सो हे आपण ह्या मॉडेलिटीचा वापर करतो त्यावेळेस हे थोडंसं हे बेसिक विसरायला नको मित्रांनो. आता हे थोडंसं डिटेलमध्ये ह्या माध्यमातून किंवा ह्या पॉइंटला मी आता डिटेलमध्ये सांगत नाही, जो मेसेज सांगायचा तो सांगितलेला आहे की ह्या मॉडेलिटीजला हलक्यात आणि छोट्या कारणासाठी म्हणून वापरू नका, त्याचा खूप मोठा वापर करता येतो. आपण प्रॅक्टिकली डिसिजन थिंकिंग कसं घेतो त्याच्यावरती फोकस केला ना, आपल्या लक्षात येईल की आपल्याला कुठं जायचं आहे ते, आपल्या लक्षात येईल की आपल्याला कसा बेनिफिट घ्यायचा आहे तो. मग हे जर ह्या मॉडेलिटीज जर योग्य वापरल्या नाही ना तर आपण डिमोटिवेट होऊन जातो. अरे मी एवढं प्रयत्न करून पण मला ते रिझल्ट येत नाहीत असं होतं. हे थोडंसं चुकीचं मॅनिप्युलेटिव्ह आपण वापर करतो ना, त्यामुळे हे होत असतं मित्रांनो. सो डिमोटिवेशन होण्याची काही गरज नाही. ह्या बेसिक्स कन्सेप्ट अतिशय प्रभावी आहेत. हे प्रभावीपणे आपल्याला बिलीफ सिस्टीमच्या लेवलवरती ज्यावेळेस समजेल त्यावेळेस नक्की तुम्हाला फायदा होत राहील. सो पुढच्या पॉईंटकडे जाऊ आपण, फोकस. सो आपला फोकस काय काय असला पाहिजे की आपला जो दैनंदिन स्ट्रगल आहे तो स्ट्रगल कमी करणे. आपण लहान मुलांसारखं राहता आलं पाहिजे, सहजरित्या राहता आलं पाहिजे. आपण मोठं झालोय म्हणून जे एक मॅच्युरिटीतलं जे एक मोठेपणातलं जे वागणं आहे ना, ते वागणं कुठंतरी बाजूला ठेवून लहान होता आलं पाहिजे. Ho'oponoponoचा मूळ कन्सेप्टच तो आहे की तुम्ही लहान होता आलं पाहिजे, सहज जितक्या होता येईल तेवढं सहज होता आलं पाहिजे. मग त्याच्यासाठीच याचा वापर करणं गरजेचं आहे. मग हे बिलीफ सिस्टीम समजून घेणं गरजेचं आहे. मग बिलीफ सिस्टीम कशी आहे, आपण कुठल्या बॅकग्राऊंड मधून आलो आहेत, आपण काय काय लहानपणापासून कुणाच्या संगतीत आलेलो आहेत, ह्या सगळ्यांचा इम्पॅक्ट राहतो. आणि हा डिटेल खोलात जाऊन समजून घेण्याचा हा विषय आहे. तरच आपल्याला आपल्या आयुष्यातला फोकस कळेल. फोकस कळाला तरच खऱ्या अर्थानं आपली प्रगती होईल. आणि पहा, एक वाक्य मला इथं महत्वाचं आठवतं, ह्यू लेन ज्यांनी Ho'oponopono जगासमोर मांडली किंवा त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला, खूप डीप लेवलवरती वापर केला. त्यांचं एक वाक्य आहे मित्रांनो, कोणतं? Clarity is your asset. Clarity is your asset. म्हणजे आपण काय करतोय, आपली पैसा, प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता ही आपली असेट मानतोय, पण ह्यू लेन यांनी Ho'oponopono मध्ये सांगत असताना काय म्हटलेलं आहे? Clarity is your asset. हा मोठा टॉपिक आहे, हा साधा नाही आहे. आपल्या विचारांमध्ये स्पष्टता असणं हीच एक मोठी आपली संपत्ती आहे. मग विचारांमध्ये स्पष्टता, विचारांमधली संपत्ती निर्माण करणं ही बिलीफ सिस्टीम समजून घेतल्याशिवाय नाही समजत मित्रांनो. I hope तुम्हाला हा मोठ्या विषयाचा स्पर्श झाला असेल, समजला असेल की याची व्याप्ती किती मोठी आहे ते. आता आपण पुढच्या पॉईंटकडे जाऊ. सो इथं आता मला महत्वाचा एक पुढचा मुद्दा मांडायचा आहे की ही जी बिलीफ सिस्टीम आहे, ही बिलीफ सिस्टीम सखोलात समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे आणि हे आम्ही रेग्युलरली हे करत असतो. यासाठी मित्रांनो तुमची इच्छा असेल, I am not forcing you, तुमची इच्छा असेल तर आपली COMMUNITY जॉईन करा. ही बिलीफ सिस्टीम अनेक लेवलवरती, पैशांच्या अनेक लेवलवरती आपण बिलीफ सिस्टीम समजून घेतोय आणि ती tapping आणि Ho'oponoponoच्या माध्यमातून चुकीची बिलीफ्स आपण रिमूव्ह करतोय आणि जे शिल्लक राहतं ते आपलं ओन युनिक नेचर शिल्लक राहतं की जे which is very close to our divine, close to our universe. आणि तिथं जर त्यावेळेस आपला तो प्रवास जसा पॅशनेटली होईल, आपल्या आयुष्याचा प्रवास हा पॅशनेटली जसा होईल, तसं हे पैसा असेल आणि बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी असतील हे आपल्याकडं भरपूर प्रमाणात येत राहतील, हा माझा विश्वास आहे. तुम्हाला जर हे विचार रिलेट होत असतील तर नक्की COMMUNITY जॉईन करायचा विचार करा, या नंबरवरती संपर्क करा, आपण डिटेलमध्ये काम करत असतो. सो I hope मी त्या कमेंटचा डिटेलमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. या उपरही तुम्हाला जर काही प्रश्न वगैरे असतील तर नक्की मला कमेंटमध्ये प्रश्न करा, त्याचाही मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि ज्यांनी कोणी कमेंट केलेलं आहे, पाटील साहेब असतील ते, पाटील साहेब तुमचं मनापासून अभिनंदन. तुमच्या या प्रश्नामुळेच हा एक विचार किंवा हे एक शेअरिंग करता आलं मला. सो तुमचंही खूप खूप आभार. Thank you.